लगा चुनरी विदा है लगा लगा चुनरी विदा.
पटायला तरी का असलं नाचायला? मी इकडे खुशाल काम करायला लागले आणि खुशाल नाचायला लागली लहान लेकरावानी.
विदा.
आता त्याचं नाचायचं वय आहे का? चांगलं एखादा काम धंदा बघावा, भांडे बिंडे घासावे, नाही झाडून मारावं, नाही धुणं धुवावं. खुशाल नाचायला लागली माय नाचन गौरीवाणी.
लगा चुनरी मिदान.
खुशाल म्हणायला लागली लागा चुनारी मैदान. देवा परमेश्वरा, कुठेही माझ्या पदरामध्ये पडली रे. कुठं गौर घाल बसली होती, डायरेक्ट माझ्या पदरामध्ये पडली. एखादा काम धंदा हिला करायचं कळत नाही, फक्त नुसतं लागा चुनारी मैदान.
आत्या आहे माय आत्या, मी येडे आहे का? मी येडे आहे? अहो तुमचा अख्खा खानदान येडे आहे की माय. बरं जाऊ दे बरं ती. आता आहे का मी नवीन डान्स शिकले बरं. चला मी आहे का तुम्हाला डान्स शिकवते.
हं.
Butterfly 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 where are you going, where are you going, where are you going, where are you going. चला बरं दोघे जण करू मग या गोष्टीवर.
थांब, एक गोष्ट, मग मला चप्पल काढ दे. हा चल. Fly butterfly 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 butterfly.
Butterfly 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 where are you going, where are you going, where are you going, where.
ऐ, असं शिकवलं असून काय करतीस ग येड्यावानीस माय? इना ना जायना.
तुम्हाला येतंय का व?
हो, इना ना जायना ना आलेला पाहुणा दळून का खायना.
तुम्ही असाल माय, मी नाही. तुम्हाला येतंय का? आणि उगाच आपल्याला काय पण करायचं का?
बया, नाचन गौरी मला शिकवायला लागली, जणू काय मला काय येतच नाही. ती जाऊ दे, घाल मग आता कपड्याच्या घड्या, लाग एखाद्या काम धंद्याला.
मग येतच नाही.
बया, घे मग.
ठुमक ठुमक जब ये पिक्चर तू ऊ अंटावा मामा ऊ अंटावा मामा टुडुडुडुडु टुडुडुडुडु इत्ते इत्ते गुंडी मुकड़ो यग्नि जसुर सारू तेतु सित्ते गुंडी मुकड़ो यग्नि जसुर स्मानु तेल्पु मेल्पु पादो में तावन करे तो एमंडे सरपदे तगंजर सारा नियर बुद्धे उनकर बुद्धे ऊ अंटावा ऊ अंटावा मामा टुडुडुडुडु टुडुडुडुडु.
मायो.
आयो.
हॅलो हॅलो हॅलो, अहो तुम्हाला आवाज येतोय का? हॅलो.
आ, लागलो. अरे हा, हॅलो हॅलो हॅलो. <laughs> मायला लय दिवसातून फोन आला. हा बोला बोला, येतोय आवाज, हा येतोय येतोय, बोला. <laughs> काय म्हणल्या? हा
अहो मी तुम्हाला चोरून फोन लावलाय विचारण्यासाठी, बोलण्यासाठी. मला थोडं पर्सनल बोलायचं होतं.
मायला पर्सनल, <laughs> बोला बोला, पर्सनल. हा बोला, काय हं?
हम्म. हा, आयो. हम्म. काय आहे?
अहो तुम्ही आहेत तरी कुठं? हां, मध्ये मध्ये असा कसा आवाज येतोय? हम्म, काहीतरी वेगळाच आवाज येतोय अहो. हो.
आवाज होय, ते परसाकडला आलोय, लय दांडगी गोष्ट आहे, सांगण्यासारखी नाही ती.
पारसाकड? What is दिस पारसाकड? काय भानगड पारसाकड? हे काय असतंय? काय म्हणताय तुम्ही? अहो काहीच ऐकायला येत नाही मला. तुम्ही काय बाहेर आहे का? कुठं फंक्शनमध्ये आहे का? हां, मला काहीच आवाज येत नाही.
हा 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 लग्नाला चालवलोय मी. हा, आणि मा नाही का एक गाण दोस्त आहे ना, त्याने मला इन्व्हेस्टमेशन दिलेलं आहे. काय दिलंय काय ते मला येत नाही. आणि नाही का हम्म तिथं आलेलो आहे, लय जोरात फटाकडे वाजलीत, काय सांगू बाबा तुला आता. <laughs> हा दनादन वाजले, धनादन धान धुन ठोय, लय जोरात कर रे मी. <laughs> हा
बाई तरी बोलते धामधूम धडाधड फटाफट आवाज यायला लागलेत. बरं, कार्यक्रमामध्ये आहेत का? कार्यक्रम उरकल्यानंतर मला कॉल करा. हम्म.
हा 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 ठो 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 हा bye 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 bye. Hmm I love you. हा हा श्यामा. आईला फोनाला का टाइम यायचं होतं का काय? दोन तास झाले बसलो इथं, धुंगान धुताय ना काही करताय ना, माशा माराच्या ताण द्यायला लागल्यात. आवरावं लागेल आता, पटकून घ्यावं लागेल. ऐक कोणी इकडं इकडं तिकडं. आज मला फोन आलता, हाकता हाकता बोललो, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मैं आटम बॉम्ब हुई डार्लिंग तेरे लिए. <laughs> लय आनंद झालाय मला.
आता बाया, अरे तुला कशाचा तरी आनंद झाला या. अरे तू तिकडं बाथरूमला जातोस, तू बाथरूम करीत करीत पुन्हा ते राहिलेल्या पाण्याने आंघोळ बी करून घेतोस का काय? एवढं मोठं असं डबकं घेऊन जातोस बाबा.
आओ राव साहेब, इतकं कसा खुश झाला ने प्रसन्न झाला म्हणून मोकळं करून आलात काय?
अगं वहिनी तुला काय सांगा, मला फोन आलता, <laughs> हाकता हाकता बोललोय मी. <laughs> लय मजा आहे. <laughs> तिला पसंत आहे काय नो मी, मला वाटतंय <laughs> जवळ आमचं जमलं आमचं. <laughs> लय गोल झालाय. <laughs>
अरे तितकं खरडून बोलू नको ना बाबा. अरे इतका उतावळा बावळा कशामुळे झालास? हकशील बघ चडीमध्ये.
नाही
आओ राव साहेब, हाय का गोळी खेकायला खेकू नका, त्याच्यामध्ये बघ बघा हकतात.
मायो नाम्या, खरंच खरंच तुझ्याकडून फोन आला होता का? तू त्याला गेलतास रे?
तिचा आलता मला फोन.
मायो
आयो
माय, माझ्या बावड्याचा अंगा लय मोतर लागतंय गे माय, लय भारी वाटायलंय गे सुनबाई मला तर. सुनबाई लवकर जाऊन त्या मावशीला सांगून ये बरं, तू जा बरं लवकर.
आत्या ये मै आत्या, माझ्या लाडका दिला दिराला लग्नामध्ये पांढरा शिपत घोडा लावणार हाया.
हा
आ?
अ, तुम्हाला काय झालंय माय लेकाला भेला? अहो मी हाय का माझ्या लाडका दिराला असा मोठा लट घोडा लावणार आहे बसायला.
हं, मला वाटलं बरं आता ते सगळं राहू दे, तू पटकन त्या मावशीला सांगून ये खुश खबर. जा बरं लवकर.
बरं सांगते माय लवकर.
इथेच घुरवायला लागली, जा माय जा.
आहा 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 आहा.
मग आम्ही म्हणायला का माझं हाय.
भैया आता माझ्या दिराचं जमले र, माझ्या दिराचं जमलं. आता माझ्या डोक्याला काही ताण नाही. आता मी पड्डिशन जाते आणि मावशीला एका खुशखबर अं, सांगते. तिला सांगते.
हॅलो, अहो पोरगी देऊ नका बा माय, त्या पोराला लय पोरग बेवडं खावडं हाय. तुम्हाला सांगायला लागले बघा मी, उग लेकमातीचं वाटोळं होईल म्हणून तिने. अहो लय साऱ्या गावाहून ओवाळून उतरून पातरून टाकून दिलेला आहे माय, कशाला लागला हो त्याला द्यायला तरी. अहो ती सारखं पार्ट्यान आरट्यान करतयान, नुसत्या तीन तीन चार चार लेकराच्या मायाच्या माग लागत या. हा तुम्हाला सांगायला, अहो त्याला किती रोज बी मारू द्या तरी ती मार खाताय, त्याचं त्याचंच हाय ती खरं करतया. कुणीतरी सुरीक दिली होती माय तुम्हाला ती हुडकून. अहो माय ती सासू तर इतकी बेकार आहे का नाही, अहो साऱ्या गावाला यारीला आणून सोडलं तिनं. आणि घरात तर सुनाला कशी वागविलं आणि कशी नाही, लय कायदाशी नाही ती.
आत्या ए my आत्या, हाय का नाही डांगी घटना घडली व. आता आपल्या नाम्याचं लग्न पण होत नाही व. मला हाय का नाम्याच्या लग्नामध्ये पांढरा शिपट नाम्याला घोडा लावायचा होता, ती पण राहून जात या.
अगं झालंय तरी नेमकं काय?
अहो काय तरी सांगू बाई मी तुम्हाला, ते मावशीनं आपल्या सगळ्या नाम्याचं सांगून दिलं या. नाम्या आहे का अं, कुठं दारू प्यायला जातो या, पार्टी करतो या, हाय का कुठेतरी हिंडायला जातो या, सगळं सांगून दिलं हो. मी माझ्या स्वतःच्या कानाने आहे का बघितलं या आणि डोळ्याने ऐकलं या.
काय माय त्या मावशीनं माझ्या घरावर कॅमेरा ठेवला माय. चांगलं माझ्या लेकराचं जमून आलं होतं, ते बी माय मोडून टाकलं गय. काय माय मावशी याड्यावानी करतात. चांगलं माझ्या लेकराचं जमलं होतं, चांगलं आम्ही खुश होता, चांगलं मावशीला आनंदाची बातमी देईन म्हणलं तर मावशीनं तर सगळी आमची कुपटच लावून टाकली रे. देवा देवा देवा. आता तू एक काम करायचं, आता जायचं त्या पटकन मावशीला बोलून आणायचं. मग पुन्हा बघते लईच मावशी चुरू चुरू करायला लागलात होय.
बरं.
मायली जानू मावशी, अय जानू मावशी,
चुरू चुरू नकटीचा गुरु आलं माही रंगा म्हातार.
बाईला काय गडबड आहे म्हणा, काय झालंय?
माय रंगापा तुम्हाला काय सांगून काय नाही व. चांगलं माझ्या पोराचं जमलं होतं.
जमलं होता बाईला नाम्याचं जमलं, मला कसं सांगितलं नाही म्हणा तुमच्या आईच्या बेकारात लाता घातल्यावर स्वामी.
आव पूर्ण तरी ऐकून घ्या की म्हातारड्या. आव त्या मावशीनं एकाचं दोन सांगू सांगू माझ्या पोराचं जुळल्याला चांगलं तोडून टाकलंय किंवा तुम्हाला काय सांगू मी आता.
काय म्हणतो बायला?
हो.
मी तर आता किती खुश झालं होतं बायला. म्हणलं नाम्याचं लग्न जमलं म्हणल्यावर मला असा जमिनाने आणि आभाळातला फरकच का झाला, इतका आनंद झाला होता
आवा तुम्ही तर इतका आनंद, आम्ही तर उड्याच मारायला होता. काय सांगावं आता तुम्हाला.
बायला. आता मी नाम्याच्या लग्नामध्ये चांगला काटवटी घोडा नाम्याला लावणार होतो की
माय मी तर पांढरा शिपाट घोडा लावले लावणार होते, पण ते सगळं मोडून टाकलं की माय मावशीनं.
बायला. पांढरा शिपट घोड्यापेक्षा काटवटी घोडा कसला असतोय मागडा, त्याला लय दाम मोजावं लागते आणि त्याला काय सजवून त्याला बसवणार होतं उगा त्या घोड्यावर बायला.
माय आम्ही तर असं असंच नाचायला होता व.
लय जाणगी घटना घडली बाबा. मग आता ही
आता रंगा आपा, आता तुम्हीच न्याय करा.
आता बाई मी काय न्याय करू बाबा? बायला मलाच काय धोरण का ना बायला तसं बी लग्न होऊ लागत कडूच.
काय म्हणायला लागला रंगा आपा?
हा न्याय कसा करावा ती मला पंचायत पडली जाणगी.
बरं सुन बाय, तू आता जा त्या मावशीकड आणि चांगलं त्याला घुलून मुलून इकडे घेऊन ये. रंगा आपा समोर घेऊन ये त्याला जा.
बर
जा पटकुनी घेऊन या मला पुन्हा अजून साखर आणा जायची म्हातारी पुन्हा बाईला नसलेला मला इजवळ चहा तोंडावर फेकून मारी लयच आबरी म्हातारी.
माझा की.
तुझ्या बाईला चहा तरी बनवत वर बाईला वरसनी.
तुला बराच चहा प्यायचा आहे रे.
जानू मावशी चांगला निरशा दुधाचा चहा बनवा बर का, मला थोडं बी पाणी जमत नाही बाईला.
औ
एक तर म्हातारी माझी आगुचर लवकर मला निघावं लागेल.
म्हाताऱ्याला चहाची तलप आहे.
अरे नाम्या तुला काय झालं रडायला? अरे होईल ना आज नाही उद्या राशील असं गणपती बुडवायला. काय बायला ती मोकर भोकावणी लढत ए माय
माय रंगा आपा माझ्या लेकराला काय बी तसलं बोलू नका.
अहो तुम्ही निरशा दुधाचा चहा बनवा बाबा, बाकीचं बोलू नका. लय मला लय मिटवायचं अजून त्या मावशी आल्यावर लय माझ्या मागे कुठं नेत आईला जागा सुद्धा नाही बसायला.
दुधाला द्या पैसे. गप्पच माय म्हणा. मा माय माझं लेकरू रडायला गप्प रडू नको.
मायला ओम्या, नाम्याचं लग्न जमायला लागले राव.
नाम्याचं लग्न ते बी आपल्या आधी कसं होतंय तीच बघतो.
चल ओम्या, लाग आता का आम्हाला. नाम्याच्या लग्नात नाही सतरा इग्न लावले ना, माझं नाव आद्यच नाही.